सियावर रामचंद्र की जय. सगळ्या सेनेला, वीरांना, सेनापतीला बिभीषणाच्या विषयीची चांगली भावना करून दिल्यानंतर बिभीषण आकाशातून खाली उतरलाय आणि तो थेट रामचंद्राच्या पायावर गेलेला आहे. म्हणला, प्रभू, मला कल्पना आहे की आपण या सृष्टीचे स्वामी आहात, हे सगळं आपल्या मताने होते आहे. रावण आपल्या अहंकाराने मत्त झालाय आणि त्याने माझाही प्रचंड अपमान केलाय. नुसता रावणानेच केला नाही तर माझा पुतण्या, रावणाचा पुत्र इंद्रजितानेही माझा अपमान केला आहे आणि या अपमानानेच पीडित होऊन मी इकडे आलोय. असा अपमान करून घेऊन तिथे राहण्यापेक्षा आपल्या चरणावर येऊन आपलं आयुष्य कंठावं अशी माझी इच्छा आहे, म्हणूनच मी इथे आलोय, मला स्वीकारा. थबथबलेल्या नेत्रांनी रामचंद्रांच्या पायावर अभिषेक करणारा बिभीषण जणू आपल्या दुःखाचं, वेदनेचं, भक्तीचं विरेचन करून रामचंद्रांच्या पायांना भिजवून टाकतोय आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा त्याविषयीची कल्पना येते की हा प्रामाणिक आहे. रामचंद्रांनी बिभीषणाच्या खांद्याला पकडून उभा केलाय आणि सांगितलंय की तुम्ही माझे मित्र म्हणून आलेले आहात, मैत्रीच्या भावनेने आलेले आहात, तेव्हा मीही तुम्हाला मित्र म्हणून स्वीकारतो. पण या सगळ्या कार्यात आपण मदत करणार आहात तर काही गोष्टी महाराज बिभीषण आपण माझ्याजवळ स्पष्ट करणं आवश्यक आहे. आणि सांगा, काय लंका काय आहे, रावणाची शक्ती काय आहे, किती वीर त्याच्याकडे आहेत आणि तो काय काय करू शकतो, सगळ्या गोष्टी मला सांगाव्यात. आलाय शत्रूचा भाऊ आणि तर मग सगळ्याच माहिती विचारून घ्यायला काय हरकत आहे. रामचंद्रांनी प्रश्न विचारलाय. ते म्हणाले, रावण एक अजेय योद्धा आहे, प्रचंड शक्तिशाली आहे. देवलोक, असुरलोक, पाताळलोक, नागलोक या सगळ्यावरती त्याचं वर्चस्व आहे. या सगळ्या साम्राज्याला पराभूत करून रावणानं आपल्या अंकित करून ठेवलेलं आहे. ना राक्षसांच्याकडून, ना देवांच्याकडून, ना गंधर्वांच्याकडून, ना नागांच्याकडून कोणाकडूनही रावणाला मृत्यू येणार नाही असा आशीर्वादच ब्रह्मदेवाने त्याला दिलेला आहे, शिवाने त्याला दिलेला आहे. हा, एक गोष्ट नक्की आहे की त्याला मृत्यू माणसाकडून येणार नाही असं त्यानं मागितलं नाही, कारण कोणताही मनुष्य प्राणी त्याच्या समोर यायला घाबरतो, माणसात ती हिंमतच नाही, म्हणून त्याने तसा आशीर्वाद मागितला नाही. दुसरा आहे कुंभकर्ण, प्रचंड शक्तिशाली, कोट्यावधीच्या सेनेला एकटाच संपवू शकतो एवढी त्याची ताकद, एकटाच संपवू शकतो एवढी त्याची ताकद आहे. त्याला नगण्य समजून जमणार नाही. तिसरा इंद्रजीत, जो वेगवेगळ्या मायावी कलांमध्ये निपुण आहे, तो वेश बदलून लढू शकतो, तो अदृश्य रूपात लढू शकतो, तो आकाश मार्गाने लढू शकतो, तो पाण्यात लढू शकतो, सर्व ठिकाणी लढू शकणारा हा योद्धा आहे. इंद्रजीत हे नाव, तो मेघनाद आहे आणि त्याला इंद्रजीत नावच पडलंय ते इंद्राला जिंकल्यामुळं. कोणत्याही देवाला पराभूत करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. रावणाचा सरसेनापती आहे प्रहस्त. हा प्रहस्त कैलासावर कुबेराच्या विरोधात लढण्यासाठी गेला होता आणि कुबेराचा सरसेनापती मणिभद्र याला पराभूत करण्याची शक्ती या प्रहस्तामध्ये आहे आणि तो रावणाचा सरसेनापती आहे. तोही मोठा शक्तिशाली आहे. क्षणाक्षणाला रूप बदलू शकतील, वाटेल त्या रूपात येऊन लढू शकतील, युद्ध करू शकतील. अशा 10 कोटी राक्षसांचं सैन्यबल सोबत आहे. 10 कोटी, छोटं नाही. अशा 10 कोटी राक्षसांना तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. हे मायावी आहेत, शक्तिशाली आहेत, रामचंद्रांच्या सैन्यापेक्षा शक्तिशाली आहेत. या सगळ्यांचं इत्यंभूत वर्णन बिभीषण रामचंद्रांच्या पुढे करतोय. अवाक होत आहेत हे सगळे सैन्य शक्ती बघून. हा, नाही म्हणायला हनुमंताने जवळपास 1/4 त्यांची संख्या घटवली आहे, पण जे उरले तेही शक्तिशाली आहेत, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, असंच आहे ना. तू एक गोष्ट महत्वाची सांगितली आहे, म्हणजे माणूस त्याला मारू शकतो आणि मी माणूस आहे. जरी रामचंद्र ईश्वरी अवतार असले तरी माणूस आहे. मर्यादा पुरुषोत्तम का ते तुम्हाला कळलं असेल, आणि मर्यादेत राहणारा माणूस त्याला मारू शकतो, तर मी तेच आहे. चिंता करू नको बिभीषणा, अजिबात चिंता करू नको. मी प्रहस्त, इंद्रजीत, कुंभकर्ण, रावण स्वतः, 10 कोटी सैन्य याला संपविण्याच्या क्षमतेचा आहे. मी मित्र म्हणून एक वचन तुला आत्ता देतो, रावणाचा पराभव करीन, लंकेवर विजय मिळवीन आणि लंकेचं संपूर्ण राज्य तुला देईन. हा रामाचा शब्द आहे.
धन्य होतोय बिभीषण. तो म्हणतोय, अरे सागराचं जल ना, आणि वेगवेगळ्या भांड्यांमध्ये सागरातलं पाणी आणलं जातं आणि रामचंद्रांच्या उपस्थितीमध्ये लंकेचा राजा म्हणून बिभीषणाचा राज्याभिषेक होतो. काय विश्वास आहे बघा. विश्वास देणं याला म्हणतात. नुसतंच करतो करवतो नाही. झालास तू आजपासून लंकेचा राजा झालास, माझ्या हाताने तुला राज्याभिषेक होतोय. तिथेच राज्याभिषेक घडवलाय. मी रावणाला मारणार आहे, लंकेचा पाडाव करणार आहे आणि लंकेचं राज्य तुला देणार आहे. हे राजा करण्याचं आश्वासन नाही आहे, फक्त आश्वासन नाही आहे. आपल्याकडचे नेतेच बघा, आधी गाव ओसाड करतात आणि मग सांगतात ओसाड गावची पाटीलकी. अनेक जाणते असे असतात की मित्रापासून तोडणार, त्याची वाट लावणार आणि त्याची वाट लावल्यावर सांगणार आता काय उरलंय त्यांच्यात, कशाला आम्ही सोबत जायचं. पुन्हा विधान करणार ओसाडगावची पाटीलकी, विरान हवेली. जोडायचंच हा. धर्म निष्कारण नसतो, धर्मातल्या कथा निष्कारण नसतात. जाणत्यांनी केलंच ना, जे जाणते असतात ते जाणत्यांनी केलंच ना. ओसाडगावची पाटीलकी आणि विरान हवेली म्हणलेच की, विरान हवेली देणार नाहीये तुला मी. रामचंद्रांनी का केला राज्याभिषेक? याच्या मागचं कारण काय? रावणाचा पाडाव करीन, लंका उद्ध्वस्त करणार नाही. ज्या लंकेचा तुला राजा मी घोषित केलेला आहे, राज्याभिषेक केलेला आहे, ती लंका सुजलाम सुफलाम संपन्न अवस्थेत तुझ्या हवाली करणं माझं कर्तव्य आहे. ओसाडगावची पाटीलकी देणार नाही. जी संपन्न लंका आत्ता रावणाच्याकडे आहे, तशीच्या तशी लंका तुझ्या स्वाधीन करून त्या लंकेचा अधिपती मी तुला करणार आहे, हे वचन रामचंद्रांनी दिलंय. आता कळलं का? 3 भागापूर्वी सांगितलेला विषय मी, घर का भेदी का झाला? तो घर का भेदी नाही झाला, ग्रहाचाराचा रक्षक झाला. कारण लंका उद्ध्वस्त होणार नव्हती. या लंकेचा राजा तुला मी आत्ता घोषित करतोय, ती संपन्न लंका तुझ्या हवाली करणे हा माझा शब्द आहे. आता फक्त एकच कर की लंकेत जायचं कसं ते मला सांग. आणि मग Lakshman आला, रामचंद्राला लंकेत जाण्यासाठी पूल बांधण्याचा सल्ला बिभीषण देतोय. काय आहे तो सल्ला आणि तिकडे काहीतरी अजून वेगळं घडतंय, ते काय घडतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.